अय रिया, तुझ्या घरी आलोय, खुश आहेस का नाहीस तू?
बहुत खुश हूँ.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या ब्लॉगमध्ये. आज जायलो होतो गावाला. गावाला जाताना मी आता सध्याला आहे चोरांबा पुलावरती. तिथं बघू शकता तुम्ही पाणी किती आलंय. इकडे बघा किती पाणी आलंय. चोरांब्याचा पूल आहे ह्यो. खतरनाक. कालचा एकदम खतरनाक पाऊस झाला मित्रांनो आमच्या इकडं. एकदम धानापुरता कापसाला कापस सुकायला लागले होते. नंबर एक पाऊस झाला आमच्या इकडं. तुमच्या इकडे पाऊस आहे का नाही मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ब्लॉग कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, सध्याला आहे होमनाबादच्या स्टेशनला. स्टेशनवरती थांबलोय. पाहुण्याचा कॉल आलेला आहे, ते येईलेत न्यायला. बघू आता कोण पाठवले त्यांनी नेण्यासाठी. हे मित्रांनो, आली पाहुण्याची गाडी. हाय करा. मित्रांनो, पेट्रोल पंपावर थांबली गाडी पेट्रोल टाकण्यासाठी. मित्रांनो, आपल्या इकडल्या पेट्रोलमध्ये आणि इकडल्या पेट्रोलमध्ये फरक बघू शकता तुम्ही. जवळपास आपल्या इकडे पेट्रोल आहे 107 रुपये आणि इकडे 103 रुपये लिटर. हा बघू शकता, 103 रुपये लिटर आहे इकडे पेट्रोल. हे बघू शकता मित्रांनो, आलेलं आहे कप्परगाव. हे मित्रांनो, कप्परगाव खूप सुंदर असं गाव आहे मित्रांनो. बघू शकता नारळाचे झाडं. फायनली जिथं पोहोचायचे तिथं पोहोचलो. मित्रांनो, तुम्ही म्हणत असाल एवढं कुठे हिंडायला गाडी हो, काय करायला येऊ. मित्रांनो, मी सध्याला आलोय सासरवाडीला. इकडं बघू शकता माझ्या पाठीमागे हे सासू सासऱ्याचं घर म्हणजे रियाचं घर आहे हे. तुम्हाला दाखवतो रिया काय करायली, बघूया आता. हे आहे मित्रांनो रियाचं घर. हे बघू शकता, हे ह्यांचा हॉल आहे. इकडं हा का आमचे छोटे मेवणे जेवण करायला लागलेत. यांचा हॉल आहे. हा काय रियाच्या वहिनी तिकडं. रिया मॅडम काय करायला? हा काय करायला?
पापड.
पापड. पापड येते का तळायला तुला? होय? हा येत आहे.
हाँ ना.
इथं किचनमध्ये आणि इकडे मित्रांनो ह्यांचं किचनच्या बाजूलाच एक रूम आहे ही. इकडे त्यांचं तुम्ही देवघर बघू शकता किती छान आहे. अय रिया, तुझ्या घरी आलोय, खुश आहेस का नाहीस तू?
बहुत खुश हूँ.
हा, तू तो हस भी नाही रही. हे हे
बहुत खुश हूँ.
हे मित्रांनो बघा, मुरकुलं तळायला लागली. हॉलच्याच बाजूला ही एक रूम आहे आणि इकडे एक रूम आहे. बघू शकता इकडे एक रूम आहे. ओहो ओहो. मित्रांनो, रियाच्या वडिलांनी, आई वडिलांनी आणि रियाच्या भावानं खूप असं प्रशस्त असं घर बांधलेलं आहे मस्त टकाटक एकदम. सासुरवाडीला येऊन एकदम भारी वाटायला लागले. रियाला नेण्यासाठी आलो मी सासरवाडीला. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला कमेंटद्वारे नक्की कळवा. बाय.